नमस्कार मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील मुलगी पसंत आहे या मालिकेने प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. आता या मालिकेत अभिनेत्री प्रिया बेर्डे यांच्या धमाकेदार एंट्रीने मालिकेत मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. प्रिया यांनी नाटक, मालिका, चित्रपट या तिहेरी माध्यमातून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. मुलगी पसंत आहे या मालिकेत त्या शकुंतला डोंगरे ही प्रमुख भूमिका साकारणार आहेत. मालिकेत यशोधराला टक्कर देण्यासाठी शकुंतला आता सज्ज झाली आहे. प्रिया बेर्डे व लक्ष्मीकांत बेर्डे या जोडप्याला स्वानंदी नावाची एक मुलगी तर अभिनय नावाचा एक मुलगा आहे व हे दोघेही कलाविश्वात सक्रिय आहेत. अभिनय हा लवकरच लग्नबंधनात अडकणार असून तो त्याच्या गर्लफ्रेंडशी लग्न करणार आहे. ते गेल्या अनेक वर्षांपासून एकमेकांना डेट करत आहेत. प्रिया यांची होणारी सून ही देखील सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री असल्याचं म्हटलं जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही प्रिया बेर्डे यांच्या सुनेला बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ बघण्यासाठी marathi kalawishva या चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.